नगर न्यूज प्रतिबिंब जनमानसांचे शिक्षक दरबारात शिक्षक प्रश्नांचा व वा तक्रारींचा वाचला पाडा स्वतंत्रपणे पार पडली प्राथमिक आणि माध्यमिकची बैठक तक्रारी असलेल्या अधिकाऱ्यांची खरडपट्टी जिल्ह्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी शहरात शिक्षण उपसंचालक पुणे राजेंद्र आहिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी घेतलेल्या शिक्षक दरबारामध्ये शिक्षक शिक्षकेतरांचे शिक्षक शिक्षक विविध प्रश्न सोडविण्याचे शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आलेत तर शिक्षक शिक्षकेतरांनी शिक्षक मांडलेल्या विविध प्रश्नांवर तातडीने कार्यवाही करण्याच्या सूचना करण्यात आल्या प्राथमिक आणि माध्यमिक विभागाची स्वतंत्र बैठक घेऊन विविध विषयांवर चर्चा करण्यात आली या बैठकीसाठी माध्यमिकचे शिक्षणाधिकारी अशोक कडूस प्राथमिकचे शिक्षणाधिकारी भास्कर पाटील वेतन पथक अधीक्षक माध्यमिक रामदास मस्के वेतन पथक अधीक्षक प्राथमिक हेमंत साळुंखे उपशिक्षणाधिकारी आकाश दरेकर संध्या भोर बाळासाहेब धनवे जळगावचे शिक्षक नेते संभाजी अप्पा पाटील नाशिक मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष एस बी देशमुख भाऊसाहेब रोहकले मिथून डोंगरे संभाजी पवार ज्ञानदेव बेरड बंडू मखरे आप्पासाहेब शिंदे बाबासाहेब बोडखे वैभव सांगळे महेंद्र हिंगे अशोक आव्हाड राजेंद्र डमाळे रवींद्र देवडे पोपट बोडखे क्रीडा संघटनेचे राजेंद्र कोतकर नंदकुमार शेतोळे देवीदास पालवे घनश्याम सानप शिरीष टेकाडे रमजान हवालदार सुनील दानवे दिलीप काटे भास्करराव सांगळे बापूसाहेब तांबे राजेंद्र निमसे रोहकले गुरुजी विठ्ठल उर्मुडे अन्सार सय्यद समीर पठाण शिक्षकेतर संघटनेचे भानुदास दळवी भारत दळवी गोवर्धन पांडुळे आदींसह प्राथमिक माध्यमिक शिक्षक मुख्याध्यापक आणि शिक्षकेतर संघटनेचे प्रतिनिधींसह प्रश्न घेऊन आलेले शिक्षक आणि शिक्षकेतर वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते आज नगर जिल्ह्यातील सर्व आमचे मुख्याध्यापक संघ असतील माध्यमिकचे शिक्षक असतील प्रायमरीचे शिक्षक असतील यांची सविचारसभा आज ठेवली होती त्या सभेत सर्व शिक्षक आणि संघटना उपस्थित राहिल्या त्या संघटनेचे काही जे प्रश्न होते इथं उपसंचालक राजेंद्र आहे साहेब यु ओ साहेब सर पे युनिट सर्व विभागाचे सगळे अधिकारी उपस्थित राहिले आणि ज्या ज्या शिक्षकांच्या समस्या होत्या त्या सर्व शांतपणे त्यांनी मांडल्या आणि सर्व अधिकाऱ्यांनी त्यांना सहकार्य केलं आणि जे प्रश्न न सुटणारे सुद्धा प्रश्न सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल अधिकाऱ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो अनुकंपाच्या सगळ्यात महत्त्वाचा अर्टस अनुकंपाच्या होत्या साहेबांनी सांगितले आठ दिवसाच्या त्या ते देतो तेही काम मार्गी लागणार आहे ज्या लोकांचे फरक बिलं होते मेडिकल बिलं होते मेडिकल बिला संदर्भ टॅप ओपन होणे बाकी आहे तो टॅप ओपन झाल्यानंतर मेडिकल सुद्धा सगळं आमच्या शिक्षक बांधवांचं मिळणार आहे येणाऱ्या काळामध्ये ज्या छोट्या मोठे जे काही प्रश्न असतील त्या शिक्षक माध्यम शिक्षक दरबाराच्या माध्यमातून सोडण्याचा प्रयत्न आम्ही सर्व मंचवर उपस्थित असतील बाबा बोडगे असतील चांगले सर असतील आप्पा शिंदे असतील नावं घेणं सगळं डोंगरे असतील डावल असतील सगळ्या संभाजी पाटील असतील सगळे संघटनेचे पदाधिकारी याच्या सहकार्यकर्ता हे सतत आमच्या स शिक्षक वर्गांना आणि अधिकारी वर्गांना सहकार्य करतील त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आमच्या शिक्षकांचे कोणते प्रश्न प्रलंबित राहणार नाही कामाच्या पद्धती आमच्या ठरलेल्या असतील यो लेवलचे प असतील कामात शिक्षणाधिकारी सोडतील उपसंचालकांचे असतील उपसंचालक असतील संचालकाच्या लेवलचे प्रश्न असतील पुण्यालाच अशा पद्धतीने परत दरबार होणार आहे आणि त्या दरबारात तिथंसुद्धा आमचे सॅलर ताईडी असतील काही ऑर्डर्स असतील त्यासुद्धा सोडवण्याचं काम सातत्याने आम्ही करणार आहे काही प्रश्न आयुक्तांचे असतील त्या त्या सुद्धा त्यांच्या जालनामध्ये मिटिंग लावून त्या प्रश्नांची चर्चा साधकबाधक चर्चा करून ते प्रश्नसुद्धा संचालकांच्या आणि आयुक्तांच्या दरबारात ते सोडवल्या जातील काही प्रश्न असे असतील शासन लेवलचे प्रश्न असतील ते येणाऱ्या अधिवेशनमध्ये ते मांडून आमच्या शिक्षकांना न्याय देण्याचं काम आम्ही नक्की करणार आहात असं ह्या निमित्तानं मी आपल्याला सांगतो नाही नाही असं पैसे वगैरे कोणी काही घेत नाही उगाच शिक्षण विभागाला काळिंबा लावण्याचं काम आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे सगळं असं काही असेल तर नक्कीच आम्हाला जर कळवलं तर त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याचा आम्ही नक्कीच विचार करू नाही जे सगळे अधिकारी होते अधिकाऱ्यांना माहिती नव्हतं काही कामानिमित्त ते इन्स्पेक्शन निमित्त ते बाहेर गेले होते संबंधित अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस फोन केले ते साधारण तासाभराच्या आत ते आलेले आहेत आज नगर नगर जिल्ह्यामध्ये अतिशय तळमळीने काम करणारे आमचे आमदार किशोर मोदवड यांचा हा जो सगळ्यात शिक्षकांच्या बाबत जो प्रेमाचा संदेश जिल्हाभर गेलाय असं कधी होत नाही मी दुसऱ्यांदा पाहतो की पुण्याला सुद्धा जे सिने आपले डेप्युट आयटो आम्हाला डांबरीवर बसावं लागलं परंतु आज सुद्धा भाऊंनी जे प्रश्न सोडले इथं येऊन काही अक्षरशः शिक्षक रडत होते परंतु जाताना भाऊ ते हसत गेले सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिपाई मंडळीचा जो अनुकंपा तत्वावरचा प्रश्न होता ज्यांच्या घरामध्ये धान्य खायला नाही आईबाप वाढले अशांचा प्रश्न सुटला हे फार मोठं आनंदाची आहे भाऊ आणि हे दुआ तुम्हाला देणार आहेत लोक आज अशा प्रकारे दरबार आपण नेहमीच लावतात परंतु शालार्थ आरिया असेल तुम्हाला सांगतो पी एफचा प्रश्न असेल तुमच्या मुख्याध्यापकांच्या वेतनाचा प्रश्न असेल येता खिल या पगाराचा प्रश्न असेल असे असंख्य प्रश्न आपण मार्ग लावतात निश्चित भविष्यकाळात सुद्धा अशाच प्रकारचे प्रश्न आपण सोडीत चाला अशा प्रकारची या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो त्यांच्याबरोबर आमचे मार्गदर्शक संभाजी पाटील हे जळगावहून आलेत ते नेहमी पुण्यात सुद्धा असतात त्यांचा आम्हाला हेवा वाटतो की या वयात सुद्धा त्या ठिकाणी ते फिरतात ते प्रत्येक ठिकाणी असतात आणि आपण आलाच पाटील साहेब आपलं देखील मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो नगर जिल्ह्याला थोडा जास्त वेळ देत चाला कारण तालुके जिल्हे मोठा येतो आमचे मोठा जिल्हा आहे आणि डेप्युटी डायरेक्टर आहेत साहेब या ठिकाणी आले त्यांना देखील पासत बोलित चाला आयुक्त साहेबांना बोलित चाला अशा प्रकारची विनंती करतो आणि धन्यवाद देतो आज बारा तारखेला नाशिक विभागाचे शिक्षक आमदार सन्माननीय किशोर भाऊ दराडे साहेब यांनी शिक्षक दरबाराचं आयोजन केलं होतं या दरबाराचं वैशिष्ट्य म्हणजे या दरबारामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण विभाग त्याचबरोबर खाजगी प्राथमिक विभाग माध्यमिक विभाग ज्युनियर कॉलेजचे विभाग या विभागाची प्रथमतः दरबार झालेला आहे प्राथमिक विभागासाठी मागील सहा वर्षामध्ये आमदार महोदयांनी अनेक शिक्षक बंधू भगिनींचे स अनेक प्रकारचे प्रश्न सोडवलेले आहेत आणि त्या प्रश्न सोडवलेल्या त्यांच्या सोडवण्याच्या पद्धतीमुळं त्यांच्या कार्य करण्याच्या पद्धतीमुळं आणि त्यांच्या प्रेमर स्वभावामुळं आता पुन्हा दुसऱ्यांदा ते प्रचंड मताने आमदार झालेले आहेत आणि आज सर्व आपल्या बांधव भगिनीने पाहिलेलं आहे की दुपारी बारा वाजल्यापासून आमदार महोदय बिना चहाणं पाण्याचं सर्वांच्या प्रार्थनासाठी तळमळ करून इथं सर्व अधिकारी उपस्थित आहेत आणि प्रत्येक बांधवांच्या प्रार्थनासाठी त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे अनेक अनुकंपांचे प्रश्न तात्काळ सुटलेले आहेत डी सी पी एस बांधवांचे असतील वैद्यकीय बिला असतील सर्व अधिकाऱ्यांनी तात्काळ सर्वतोपरी सहकार्य करून सर्व प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले काही प्रश्न आजचे आज सुटले त्यामुळं अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने आमदार महोदय सन्मान्य किशोर भाऊ दराडे साहेब आणि सर्व अधिकारी वर्गांचे सर्व शिक्षक संघटना शिक्षक संघटना समन्वय समिती ह्यांच्या वतीने महेंद्र हिंगे असतील आप्पासाहेब शिंदे असतील आमचे वैभव सांगळे असतील मिथून दादा डोंगरे असतील सर्वच बांधवांच्या वतीने आमचे गुरुवारी आदरणीय ज्ञानदेव बेरड सर आमचे मार्गदर्शक आदरणीय भास्करराव सांगळे सर भाऊसाहेब रोखले सर महेश दरेकर सरजीराव चव्हाण सर थोरात सर सर्वच मंडळी आणि उपस्थित असलेल्या सर्वच बांधवांनी सर खूप प्रयत्न केले त्यामुळं सर्वांचे पुनसे एकदा आभार मानतो आणि त्याचबरोबर आमदार हो महोदयांच्या वतीने एक विनंती करतो की पुढच्या वेळेस ज्यावेळेस दरबाराचं आपणास आवाहन केलं जाईल पुण्याच्या ठिकाणी असो किंवा अहमदनगरच्या ठिकाणी असो तो आपल्याला आप एक तारीख दिली जाईल आमदार महोदयांची हरीश मुंडे साहेब यांचे फोन नंबर त्याच्यावर दिले जातील ज्यांचे काही प्रश्न असतील इलेव्हन आवरला आणण्याऐवजी अगोदरच जर तुम्ही प्रश्न पाठवले तर त्या पद्धतीने संपूर्ण तयारी व्यवस्थित पद्धतीने करता येईल हे एक असं आवाहन करतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो धन्यवाद नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा